नमस्कार, मी अरुणा अमित पागी. आज मी तुम्हाला पान नंबर एकोणीस एकवी आणि आपला भारत एकवीस, पान नंबर एकवीस मराठी वाचन करून दाखवणार आहे. आप आपला देश आपल्या सगळ्यांचा देश. भारतात उंच पर्वत आहे, घनदाट जंगल जंगले आहेत, लहान मोठ्या नद्या आहेत, द नद्यांकाठी गावे आहेत, गावात लोक राहतात. भारतातील लोकांचे पोशाख वेगळे वेगळे असतात, त्यांच्या भाषा वेगवेगळ्या असतात. ते वेगळे वेगळे वेगवेगळे वेगवेगळे सण साजरा करतात. <clears throat> भारतात वेगवेगळी पिके होतात. गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी यासारखे धान्य पिकतात. हरभरा, तूर, मूग, संत्री नाही वाटाणा या या यांसारखी कडधान्ये पिकतात. केळी, डांबीळ डाम डाळिंब, सं संत्री, मोसंबी, सफरचंद अशी पिके नाही फळे पिकतात. लोकांच्या आहारात तेथील धान्ये, कडधान्ये, भाज्या आणि फळे असतात. भारतात अशी विविध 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 विविधता आणि आहे. आपल्या भारताचा राष्ट्रध्वज तिरंगा आहे. जनगणमन हे आपले राष्ट्रगीत आहे. शेतकरी शेतात शेतात कष्ट करतात. कामगार का कारखान्यात काम करतात. सैनिक आपले रक्षण करतात. प्रत्येकजण देशाच्या हितासाठी पना मनापासून प्रयत्न कर करतो. प्रत्येकाला वाटते भारत माझा देश आहे. मी भारत भारतीय आहे याचा मला अभिमान आहे. जय हिंद.